नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. त्यामध्ये मी तुम्हा सर्वांना काही किचनसाठी ला उपयोगी अशा टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी नक्की शेवटपर्यंत बघा. पहिली टीप आहे, हॉटेलसारखे टेस्टी समोसे बनवण्याकरिता पीठ मळताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाकावे. टीप नंबर दोन, आले दुसऱ्या भाज्यांसोबत ठेवल्यास लवकर खराब होते, त्यामुळे आले नेहमी वेगळे ठेवावे. आले म्हणजे अद्रक. टीप नंबर तीन, मेथीचे पराठे बनवताना त्यामध्ये आमचूर पावडर टाकल्यास पराठे अधिक चविष्ट बनते. टीप नंबर चार, कोल्ड्रिंक्स आणि कोल्ड कॉफीच्या अतिसेवनामुळे किडनी लवकर खराब होते. टीप नंबर पाच, फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लास्टिक पेपर ठेवावा, काढताना ट्रे पटकन निघतो. पुढची टीप आहे सहावी, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. टीप नंबर सात, सावलीमध्ये कारले वाळवून त्याची पावडर करा. ती पावडर रोज सेवन केल्याने डायबिटीज आराम मिळतो. पुढची टीप आहे टीप नंबर आठ, दररोज तुळशीचा काढा पिल्याने संसर्ग होण्याची शक्यता कमी होते. टीप नंबर नऊ, आळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ धुवून पुसून त्याला पीठ लावताना आधी तेल लावा, यामुळे वड्या जास्त कुरकुरीत होतात. टीप नंबर दहा, कोणताही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे आणि थेपले मस्त असे खुसखुशीत होतात. टीप नंबर अकरा, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया उन्हात वाळवून नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणत्याही पदार्थ असो, गार्निशिंग करण्याकरिता त्याचा उपयोग होतो.
टीप नंबर आहे बारा, उकडलेल्या बटाट्याची साले फेकू नका. या सालींवर मीठ घालून त्याने चांदीची भांडी साफ करता येतील व ती नव्यासारखी चमकतील. टीप नंबर तेरा, कच्च्या केळीला चिमूटभर हळद आणि मीठ टाकून उकळल्याने केळी काळी पडत नाही. टीप नंबर चौदा, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी अधिक चविष्ट होते. टीप नंबर पंधरा, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर भाजी करावी. यामुळे कारल्याची भाजी कडू होत नाही. पुढील टीप आहे सोळावी, वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळून घ्यावे. टीप नंबर सतरा, लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळ आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. टीप नंबर अठरा, उपमा बनवताना रवा भाजताना किंचित जिरे घालून भाजावा. उपमा खूप स्वादिष्ट बनतो. पुढील टीप आहे एकोणीसावी, लायटर पेटत नसेल किंवा बंद पडला असेल तर लायटर तुम्ही उन्हामध्ये ठेवा. टीप नंबर वीस, मसाले भात बनवताना थोडासा पावभाजी मसाला टाकावा. मसाले भात खूप स्वादिष्ट बनतो. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नव नवीन असाल तर Grace sunshine ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंटही करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.